शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची शिवसेना. आत्ता मात्र ठाणे कुणाचे, भाजपाचे की शिवसेनेचे असे म्हणण्याची वेळ आलेली आहे. भाजपाच्या दबाव तंत्राने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पक्षाचे काही उमेदवार बदललेले आहेत, काही विद्यमान खासदारांना तिकीट नाकारलंय, त्यामुळे शिवसेनेमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. या आत्ता ही जर परिस्थिती आहे तर विधानसभेला काय हे पाहून अगदीच विद्यमान आमदारांनाही घाम फुटलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्येही भाजप ठाणे सोडायला तयार नाही. ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला, एकनाथ शिंदे यांचे होम ग्राउंड आणि त्याच्यामुळं इथे आता लढाई प्रतिष्ठेची झालेली आहे. अगदी एकनाथ शिंदे यांची अक्षरशः महाराष्ट्रभर कोंडी होत असतानाच ती ठाण्यातही केली जात आहे. तर ठाणे जर हातचं गेलं तर पार इज्जत गेली आणि म्हणून शेवटच्या टोकाला जाऊन लढाई लढली जात आहे. ही जागा आपल्याकडेच कसं राहील हे पाहिलं जात आहे. खरं तर ठाणे धर्मवीरांचे, शिवसेनेचा पहिला भगवा इथेच फडकला, म्हणून बाळासाहेबांचं विशेष प्रेम हे ठाण्यावर होतं आणि म्हणूनच आता प्रत्येक शिवसैनिक ठाणे लोकसभेवरनं अक्षरशः अस्वस्थ आहे. ही जागा जर भाजपाला गेली तर शिवसैनिक, जो धर्मवीरांचा शिवसैनिक आहे तो रिंगणामध्ये उतरेल आणि तो राजन विचारे यांच्या पाठीशी राहून धर्मवीरांचं ठाणं राखण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपाच्या उमेदवाराला शिवसैनिक हे एक्सेप्ट करणार नाही, ते स्वीकारणार नाहीत. आणि जर का तिथे राजन विचारे पुन्हा निवडून आले तर मुख्यमंत्र्यांच्या होम ग्राउंडमध्ये उद्धव सेनेचा खासदार ही जी काही प्रतिमा निर्माण होईल ती अत्यंत धोकादायक आहे आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ती घातक आहे. हा जर त्रास टाळायचा असेल तर आत्ताच ही जागा घेऊन ती जिंकावी लागेल आणि म्हणूनच ठाण्यावरून पुढच्या जागांचं वाटप हे अडलंय. म्हणजे खरं तर सगळं घोडं जे अडलेलं आहे ते एकट्या ठाण्याच्या जागेवरून, जे तिकीट वाटप जे लांबलं गेलंय ते ठाण्याच्या जागेवरनं, आणि ठाण्याचा तिढा अजूनही सुटायला तयार नाहीये. खरं तर पूर्वी ही जागा भाजपचीच होती. रामभाऊ मालगी आणि राम कापसे यांच्या ताब्यामध्ये ठाणं होतं. अठ्ठावीस वर्षापूर्वी धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी एक जबरदस्त खेळी खेळली आणि भाजपाच्या हातून ठाणे अलगद काढून घेतलं आणि एक हाती वर्चस्व मिळालं. तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर म्हणजे एकोणीसशे शहाण्णव पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत धर्मवीरांनी जी काही खेळी खेळून ठाणं मिळवलं होतं तीच खेळी आता भाजपा खेळत आहे. आता ही खेळी कोणती होती? म्हणजे ठाणे हा पूर्ण जिल्हा एकत्र होता, पालघर जिल्हा वेगळा झाला नव्हता. ठाणे जिल्ह्यामध्ये दोन जागा होत्या, एक डहाणू आणि दुसरी ठाणे. या दोन्ही जागांवर भाजप लढत होतं. धर्मवीरांनी ठाणं आपल्याकडे कसं घेता येईल या दृष्टीने प्रयत्न सुरू केले. म्हणजे त्यांनी ठाण्यावर कल्याणही घेतलं होतं. ठाणे आपल्याकडे कसं घेता येईल या दृष्टीने प्रयत्न सुरू केले. काही त्यांचे पत्रकार मित्र, सहकारी, काही त्यांच्या कार्यालयातील कर्मचारी कामाला लावले आणि ठाणे जिल्ह्यामध्ये, त्या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये आपली ताकद किती? खरं तर पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये म्हणजे आता पालघर आहे त्याच्या सहित धर्मवीर आनंद दिघेंनी वर्चस्व मिळवलं होतं. तिथल्या ग्रामपंचायती, नगरपंचायती, महानगरपालिका हे सगळ्या काही त्या शिवसेनेकडे होत्या. धर्मवीरांनी एक नकाशा घेतला ठाणे जिल्ह्याचा. लोकसभा मतदारसंघावर त्यांनी टिक मार्क करायला सुरुवात केली. म्हणजे भगवा स्केच, एक भगवा स्केच पेन घेतला. त्या स्केच पेननुसार जिथे जिथे सत्ता आहे शिवसेनेची ते रंगवायला सुरुवात केली. ते बघता बघता तो ठाणे जिल्ह्याचा पूर्ण नकाशा हा भगवामय झाला. तोच नकाशा घेऊन धर्मवीर बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितलं की या जिल्ह्यावर फक्त आणि फक्त शिवसेनेची ताकद आहे, इथे भाजप कुठेही दिसत नाही, मला इथे भाजप दाखवा. आमच्या जीवावर भाजप निवडून येते, पण जिथे निदान आमचं वर्चस्व आहे तिथे तरी ती जागा आम्हाला मिळाली पाहिजे. बाळासाहेबांनी प्रमोद महाजनांना बोलवलं, प्रमोद महाजनांना तो नकाशा दाखवला. ठाणे जिल्हा कसा शिवसेनेच्या ताब्यात आहे आणि ही जागा आम्ही कशी जिंकू शकतो हे पटवून दिलं. त्यानंतर पुन्हा एकदा मुंडे, गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांच्यासह भाजपच्या नेत्यांशी बाळासाहेबांची बैठक झाली आणि त्यामध्ये विचारलं गेलं की तुमचा उमेदवार कोण राहील. खरं तर ते नकाशा बघूनच आणि एकूण वर्चस्व बघूनच, या ठाण्याची ताकद बघूनच त्यांची बोलती बंद झाली होती. पुन्हा एकदा उमेदवार कोण असं विचारल्यानंतर धर्मवीरांनी तात्काळ सांगितलं, मीच उमेदवार, ठाण्यातून मला लढायचं. आता एकदा का धर्मवीरांनी शब्द तोंडातून बाहेर काढला का मला लढायचंय तर त्यांना अडवणार कोण? झालं, ठाणं सुटलं. तर त्यावेळेस म्हणजे MASHAL नावाचं आमचं वृत्तपत्र एकोणीसशे चौऱ्याण्णवला सुरू झालंय. ठाण्यातून धर्मवीरच लढणार अशी पहिली हेडलाईन ही आम्ही टाकली होती.
खरं तर धर्मवीर लढणार नव्हते, पण त्यांनी जागा ताब्यात घेतली आणि त्याच्यानंतर प्रकाश परांजपेंना त्या जागेवर उभं केलं. हरबंस सिंग जे काँग्रेसचे होते त्यांचा त्यांनी पराभव केला आणि प्रकाश परांजपे प्रचंड मताने निवडून आले. तीच खेळी कल्याणमध्येही केली होती आणि कल्याणही भाजपच्या हातातून घेतलं होतं. तर तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर भाजप ही तीच खेळी खेळत आहे. म्हणजे ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे सहा पैकी आमचे चार आमदार आहेत. नवी मुंबई, मीरा भाईंदर महापालिका ताब्यात आहेत, नगरसेवक जास्त आहेत आणि त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी सत्ताही आहे भाजपची. शिवसेना जेव्हा एकसंघ होती त्यावेळेस भाजपची ताकद काहीशी कमी होती, मात्र आता शिवसेना ही उभी फुटलेली आहे. त्यात त्या ठाण्याचा खासदार हा उद्धव सेनेकडे आहे आणि त्याच्यामुळं भाजपनी या जागेवर दावा केलेला आहे. आता त्यांना विचारलं तुमचा उमेदवार कोण, तर त्यावेळेस जसं शिवसेनेनी सांगितलं होतं धर्मवीर आनंद दिघे हेच आमचे उमेदवार, तसं आता भाजप सांगतंय की नरेंद्र मोदी हेच आमचे उमेदवार आहेत, आम्ही त्यांच्याच नावाने मतं मागणार आहोत, त्यांनाच उभं करणार आहोत. खरं तर संजीव नाईक यांना भाजपने कामाला लावलंय, प्रचार सुरू केलाय, त्याच्यामुळं शिवसेनेमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. आता करायचं नेमकं काय हा मोठा प्रश्न आहे आणि म्हणून एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या स्वतःच्या मुलाचीही उमेदवारी अजून जाहीर केलेली नाही. वेळ पडली तर सगळ्याच जागा सोडून देऊ, जिथेही फॉर्म भरले ते पाहिजे तर मागे घेऊ, पण ठाण्याची जागा सोडणार नाही असं काहीसं आता वातावरण तापवलं गेलंय. म्हणजे आता इतिहासाची पुनरावृत्ती होती आहे. पूर्वी शिवसेनेने खेळी खेळून ठाणं घेतलं भाजपच्या हातातून, आता तीच खेळी खेळून भाजप शिवसेनेच्या हातून ठाणं घेऊ पाहत आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला आता भाजपाच्या ताब्यात जातो की काय अशी परिस्थिती निर्माण झाल्याने पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांमध्ये अस्वस्थता आहे. ही जागा जर भाजपकडे गेली तर पूर्ण महाराष्ट्रामधून एकनाथ शिंदेंवर जोरदार टीका होईल. म्हणजे धर्मवीरांनी जे कमावलं ते एकनाथ शिंदेंनी गमावलं असं काहीसं म्हटलं जाईल आणि म्हणूनच कोणत्याही परिस्थितीमध्ये ठाणं सोडायचं नाही हा ठाम निर्धार शिवसैनिकांनी केलेला आहे. रवींद्र फाटक किंवा प्रताप सरनाईक यांच्यापैकी कोणीतरी उमेदवार असण्याची शक्यता आहे. भाजप ही संजीव नाईक, संजय केळकर यांच्या दृष्टीनं तयारी करत आहे. महाविकास आघाडीने अठ्ठेचाळीस उमेदवार जाहीर केलेले आहेत, म्हणजे खरं तर त्यांचं कोडं न सुटणारं होतं, मात्र महाविकास आघाडीचं कोडं सुटलं, अठ्ठेचाळीस जागा जाहीर केल्या. ठाण्यातून राजन विचार यांचा प्रचार आता संपत आला आणि तरी सुद्धा ठाण्याची जागा ही जाहीर होत नाही आणि ठाण्याची जागा जाहीर होत नाही आणि म्हणून इतरही जागा जाहीर केल्या जात नाहीत. आता एकनाथ शिंदे यांना जे ओळखतात तेच समजून जातील की एकनाथ शिंदे नेमकं काय करतील. खरं तर एकनाथ शिंदे शांत आहेत, संयमी आहेत, पण ते गेम अशी खेळतात की समोरचा बघत राहतो. त्यांनी जेव्हा शिवसेना सोडली त्यावेळेस कुणालाही वाटलं नव्हतं की ते मुख्यमंत्री होतील. मुख्यमंत्री होण्याच्या आधी दोन दिवस आम्ही याच चॅनलवरून सांगितलं होतं की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील. त्या सगळ्यांनी मला वेड्यात काढलं होतं की शक्य नाही, देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री राहतील. मात्र आमच्याकडे एकदम खास न्यूज होती की एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होतील. ते जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा सगळ्यांनी मान्य केलं की एकनाथ शिंदे यांचं राजकारण हे कुणालाही न कळण्याच्या पलीकडचं आहे. आणि म्हणूनच आता एकनाथ शिंदे ठाणे गमावतात की ठाण्यासह पालघरही कमावतात की तह करून पालघर सोडून ठाणे घेतात, यावर आता खळ सुरू आहे. म्हणजे खरं तर एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाची कसोटी लागलेली आहे. ते नेमकं काय करतात यावर बरचसं काही राजकारण अवलंबून आहे. ठाणे जर शिवसेनेच्या हातून गेलं तर पूर्ण महाराष्ट्र ढवळून निघेल आणि एकनाथ शिंदे त्यांची शिवसेना ही बॅकफुटवर जाईल आणि म्हणूनच ठाणे हे आता शिवसेनेने प्रतिष्ठेचं केलं आहे.